I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एक मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. महाविकास आघाडीने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा नाद सोडला, ते दोन हजार एकोणतीसची तयारी करत आहेत, खासदार डॉक्टर Sujay vikhe patil यांची मिश्किल टिप्पणी. आजपासून दहावीची परीक्षा, नगर जिल्ह्यातून एकोणसत्तर हजार परीक्षार्थी. थकबाकी वसुलीसाठी ढोल ताशांच्या गजरात रॅली काढणार, श्रीरामपूर नगरपालिकेचे नागरिकांना थकबाकी भरण्याचे आवाहन. निवडणूक प्रक्रियेत कधी भाग घेतला नाही, भविष्यातही घेणार नाही, देवगड संस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांची स्पष्टोक्ती. जातवैधता प्रमाणपत्रासाठी अकरा मार्चपर्यंत विशेष मोहीम, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी लाभ घेण्याचं जात वैधता प्रमाणपत्र समितीचं आवाहन. कर्जतची एमआयडीसी कोंभळी थेरगाव भागात होणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक. हळदीसाठी गेलेल्या दोनशे जणांना अन्नातून विषबाधा, अकोले तालुक्यातील करवंददरा येथे घडली घटना. मराठा आंदोलकांवरील खोटा गुन्हा मागे घ्या, श्रीरामपूरच्या प्रांताधिकाऱ्यांना सकल मराठा समाजाचे निवेदन. राहता येथील वीज वितरणच्या कंत्राटी कर्मचारी संघटनेचे काम बंद आंदोलन, पाच मार्चपासून बेमुदत संपाचा इशारा. जामखेड तालुक्यातील वाघा येथील लाचखोर ग्रामसेवक व सरपंच पतीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई, गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.